राज्यातील अनेक भागात मागील 3 दिवसांपासून कमी अधिक प्रमाणात पाऊस पडत आहे, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस हजेरी लावत आहे. राज्यात पुढील 2 दिवस पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे, तर त्यानंतर जोर काहीसा कमी होऊ शकतो असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. सोमवारी बंगालच्या उपसागरात दक्षिण ओडिशाच्या किनाऱ्यालगत कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले असून त्याला लागून समुद्र सपाटीपासून 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. या कमी दाबा क्षेत्रापाठोपाठ शुक्रवारपर्यंत पुन्हा नव्याने कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आज राज्यातील रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. उद्या कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात सर्व जिल्ह्यांना काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बुधवारी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. मात्र कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे आणि नाशिक जिल्ह्यात तसेच संपूर्ण विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे.